नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. आपल्या या MS मराठीच्या स्टुडिओला अभियान प्रमुख चला आपल्या बुद्धांच्या घरी, चला आपल्या बुद्धांच्या घरी संस्थापक अध्यक्ष प्रजासत्ताक जनता परिषद प्रमुख प्रबुद्ध साठे सर हे आपल्यासोबत आलेले आहेत आणि आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. खरं तर चला आपल्या बुद्धाच्या घरी, मग बुद्धाच्या घरी कशासाठी जायचं आणि का, यांचा संदर्भ कशासाठी आहे, खरं तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. आणि आत्ता या समाजाला चळवळीची, विचाराची आणि योग्य मार्गदर्शन करण्याची समाजाला गरज आहे. त्यामुळं तर सर म्हणत असतील की चला बुद्धांच्या घरी. सर, आपलं सर्वप्रथम स्वागत आहे. आपण ह्या संकल्पना आपल्याला कशी वाटली की बाबा चला बुद्धांच्या घरी?
मी गेले 30 वर्ष चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान चालवत आहे. या अभियानाचंच माझ्या नाव आहे चला आपल्या बुद्धाच्या घरी, आणि त्याच्यात आपला हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. कारण या देशातील जो स्वतःला हिंदू म्हणून घेणारा जो आमचा बहुजन समाज आहे, मग तो मातंग असेल, चर्मकार असेल, ओबीसी असेल, मराठा असेल, धनगर असेल, माळे असेल, इथं कोणताही असेल, भटका असेल, आदिवासी असेल, जो जो स्वतःला हिंदू म्हणून घेणारा जो बहुजन बांधव आहे तो आमचा पूर्वाश्रमीचा बौद्धच आहे. तो पूर्वाश्रमीचा धम्म, आमचा पूर्वाश्रमीचा तो धम्म बांधव आहे. त्याच्यामुळं त्यांनी ह्या देशातला तो तो स्वतःला हिंदू म्हणून घेतो, तर हिंदू हा धर्म नसून बहुजन समाजाची मानसिक गुलामी आहे. आणि ह्या मानसिक गुलामीतून बाहेर पडून बौद्ध धर्माचा स्वीकार करून, म्हणजे हे धर्मांतरण आहे. बौद्ध धर्म स्वीकारणं, मराठ्यांनी बौद्ध धर्म स्वीकारणं, मातंगांनी बौद्ध धर्म स्वीकारणं किंवा बहुजन समाजाला कुठल्याही जाती घटकानं बौद्ध धर्म स्वीकारणं हे काय धर्मांतराची प्रक्रिया नाही. हे स्वगृही परत घर वापसी करणं. आणि म्हणून बाबा ही आपलं बुद्धाच्या, आपण पूर्वाश्रमी जे बौद्ध होतो, आम्ही बुद्धाच्याच घरी होतो. हा देश बुद्धांचं घर आहे. भारत हा प्रबुद्ध भारत आहे. प्रबुद्ध भारत हा बुद्धांचं घर होतं. बहुजन समाज आचा बौद्ध धम्म हा बहुजन समाजाचा खरा चेहरा आणि अस्तित्व आहे. प्रबुद्ध भारताचं पुनर्निर्माण करणं हे खरं राष्ट्रीय कार्य आहे. हे राष्ट्रीय कार्य घेऊन मी चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान चालवतोय. त्याच्यामुळं बहुजन समाजानं बौद्ध धर्म स्वीकारून आपल्या स्वगृही करावं, स्वगृही पर्यावं, घर वापसी करावं, या अर्थानं ते माझे अभियानाचं नाव आहे चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान आहे. आणि गेले 30 वर्षे हे अभियान करत असताना आजच्या पौर्णिमेच्या निमित्तानं या करमाळ्यातील सालसे गावात मी आलो होतो. आणि टेंभुर्णी यातले माझे ते वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते वाघमारे, प्रवीण वाघमारे साहेब, लांडगे साहेब इथं भेटले आणि त्यानिमित्तानं आपली भेट झाली. मी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून सांगतो की मला 10 वर्षाचं आयुष्य लाभलं तर निश्चितपणे सारा भारतनं माझी तेवढी अवकात नाही, पण सारा महाराष्ट्र मी बौद्धमय केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची भूमिका घेऊन महाराष्ट्रात माझा मराठा असेल तो माझा धम्मबांधव आहे.
आमचा चर्मकार असेल तो माझा धम्मबांधव आहे, ओबीसी असेल, माळी असेल, या सर्वांना पुन्हा आपल्या घरी आणणार आहे. म्हणून या अर्थानं ते स्वघरी परत येणं, या अर्थानं चला आपल्या बुद्धाच्या घरी, आपला शब्द माहिती त्यांना आपल्या घरी आणायचं, स्वघरी त्यांना मूळ घरी आणायचं आहे. ते ज्यांना स्वतःचं घर समजतात ते त्यांचं स्वतःचं घर नाही, ही त्यांची गुलामी आहे, मानसिक गुलामी. जी त्यांना धर्म समजतात, जी त्यांना संस्कृती समजतात, जी परंपरा समजतात, ते परंपरेच्या नावानं, धर्माच्या नावानं, संस्कृतीच्या नावानं त्यांना मानसिक गुलाम बनवलेला आहे. त्यांची मानसिक गुलाम म्हणून, माणूस म्हणून त्यांना सन्मान मिळवून द्यायचा असेल आणि बौद्ध धम्माशिवाय बहुजन समाज एकत्र येणार नाही, बौद्ध धम्माशिवाय बहुजन समाज या देशाची शासनकर्ती जमात बनणार नाही. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 5 ऑगस्ट 1956ला दिल्लीच्या हार्डिंग न्यूजच्या बंगल्यासमोर वरांड्यामध्ये कार्यकर्त्यासमोर बसून चर्चा करताना आपल्यामधील जो महारमांग चांभार आहे हा भेद नष्ट करून साऱ्यांना बौद्ध धम्मी करणं आणि त्यांच्यामार्फत न्यायासाठी लढणं आणि इतर बहुजनाला बौद्ध धम्मात आणणं, अशा प्रकारची भूमिका बाबासाहेबांनी मांडली होती. त्या भूमिकेवर आम्ही कामच केलं नाही. आणि जोपर्यंत बुद्ध आणि धम्म घेतल्याशिवाय आंबेडकरवादी राजकारण करता येणार नाही, मांडणी करता येणार नाही. या जोपर्यंत हिंदू धर्म व्यवस्थेमध्ये बहुजन समाज आहे, जोपर्यंत ते जातीत आहे, तोपर्यंत तो शासनकर्ती जमात बनणार नाही. तो भांडवलशाहीचा ब्राह्मणशाहीचा गुलामच राहील. मग तो महायुती आघाडी असेल नाहीतर महाविकास आघाडी असेल, तो दोन्ही बाजूनं गुलाम असणार आहे. आंबेडकरवादी राजकारणच बहुजन समाजाला सन्मान आणि हक्क मिळवून देईल.
सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक वक्तव्य केलं होतं की जर मला मुलगी असती तर मी मातंगाच्या घरी दिली असते, हे दरी नष्ट झाली असती, मातंग आणि जय भीम किंवा आपण जे नवबौद्ध म्हणतो त्यांना. पण तसं होताना दिसत नाही. आणि आपण तर चला आपल्या बुद्धांच्या घरी हे कार्यक्रम राबवतात, तर या समाजासाठी थोडा विलंब झाला आहे असं तुम्हाला वाटत नाही?
विलंब झालेला आहे, परंतु याचं कसं आहे की मातंग समाज हा आजसुद्धा, आज तुम्हाला मी या चॅनलच्या माध्यमातून सांगताना मला अभिमान वाटेल, एका बाजूनं ही विलंब झाला असली तर आज बौद्ध धर्माची चळवळ मोठ्या गतीनं तेवढ्या ताकदीनंच महाराष्ट्रातील मातंग समाज पुढे येऊन चालवत आहे, हे तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो. बाबासाहेबांनी हे काय झाले की आंबेडकर चळवळीमध्ये मातंग समाज सामील होऊ नये, आंबेडकर चळवळीने जोडला जाऊ नये, हा बौद्ध आणि मातंग हे दोन्ही जे सख्खे भाव आहेत की ज्यांना व्यवस्थेनं अधिक छळ, हे दोघं एकत्र येऊ नये म्हणून इथला RSSवाला, इथला समरसता मंच काय मातंग समाजाच्या विकाऊ आणि दलाल पुढाऱ्यांना हाताशी धरून लहुजी वस्ताद खरं तर ब्राह्मणी कळपाच्या विरोधात लढलेत. तर लहुजीचं नाव घेऊन काय आमच्याचे दलाल, प्रस्थापिताचे समरसता मंचचे दलाल चमचे लहुजीचं नाव घेऊन ते हिंदुत्वाच्या, लहुजींचं नाव घेऊन हिंदुत्वाच्या कळपात राहणं हे लहुजी वस्तादांची खरी अर्थाने विटंबना आहे, लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळं उशीर झाला बाबासाहेब आंबेडकरांनी, म्हणून तर महारमांग परिषद बाबासाहेबांनी जास्तीत जास्त महारमांग परिषदे घेतल्या त्या. आणि बाबासाहेब म्हणत होते की बाबा 12 आण्याचा जर मातंग समाज पुढे येत असेल तर 16 आण्याचा मी महार समाजाचा माणूस मागं गेला. महार मांगामध्ये मतभेद मिटण्याकरता याच करकमच्या इथं पंढरपूर सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण मला टेंभुर्णी जवळच आहे, तर करकमला बाबासाहेब भाषण झालं होतं. त्यावेळेला म्हणलं की तुमच्यामध्ये बाबा तुम्हाला ह्या गुलामीत जगायचं असेल तर आईच्या पोटात असतानाच का नाही मेला, हे गुलामी मी मला मुलगी असती तर मी मातंगाच्या घरी दिली असती. म्हणजे याच्या पाठीमागची हे दोघांमध्ये जर जातीभेद आहे, दोघांमध्ये जो हे आहे, काही कारण नाही भांडणाचं, या व्यवस्थेनं लावलेलं भांडण आहे. आणि ते मिटण्याकरता बाबासाहेबांनी मातंगाचा एवढंच नाही तर बाबासाहेब मातंगाचा एक मुलगा 10वीपर्यंत शिक्षण दिलं होतं, महारमांग परिषदे घेतल्या होत्या. आणि त्याच्या पद्धतीनं बाबासाहेबांनी हा दोन्ही समाज एकत्र येण्यासाठी प्रयत्न केला. आणि हा जर दोन्ही समाज एकत्र आला, व्यवस्थेनं छळलेले बौद्ध आणि मातंग यांचा एकच प्रबुद्ध समाज बनवणं, याच्यासाठी तर मी आयुष्यपणाला लावायला लागलो. याच्यासाठी आयुष्यात 30 वर्ष गेलं. अहो अण्णाभाऊ साठेने सुद्धा सापळा कथेमध्ये महारमांग जर एकत्र आले, गावातला महारमांग एकत्र आला तर गावातला जातीवाद नव्हे तर महाराष्ट्रातला आणि देशातला जातीवाद त्याच गावाच्या मातीत गाडला जाऊ शकतो, हे सापळा या कथेतून अण्णाभाऊंनी सांगितलेलं आहे.
अण्णाभाऊ साठेने पण एक वक्तव्य केलं होतं की जग बदल घालून गाव सांगून गेले माझं भीमराव. पण ह्याची बी प्रचिती कुठंतरी मातंग समाजावरती काय की बाबासाहेबांनी नेमकं काय सांगितलं असेल आणि त्याच्यामुळे दरी निर्माण झाली का असं तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, याच्यात अण्णाभाऊ साठे हे बाबासाहेबांना मातंगालाच नव्हे तर इथली गुलामीची जग बदलण्याकरताच बाबासाहेबांचाच घाव घालावं लागेल हे अण्णाभाऊ साठेने सांगितले. आणि तुमच्या मानसिक तेवढं एकच वाक्य नाही, अजून अण्णाभाऊ बुद्धाची शपथ नावाचे लिहिले का? अण्णाभाऊ म्हणायचे अण्णाभाऊने की म्हसोबाला दिली सोड चिठ्ठी बाबासाहेब तुमच्यासाठी. हे बी अण्णा म्हसोबाला म्हणजे इथल्या अंधश्रद्धेला बाबासाहेब मी तुमच्यासाठी म्हसोबाला सोडचिठ्ठी दिली, मग ते इथला हिंदू धर्म व्यवस्थेला, इथल्या अज्ञान अनिष्ट रूढी परंपरेला मी सोडचिठ्ठी दिली बाबासाहेब तुमच्यासाठी. अण्णाभाऊसाठी आपल्या पवाड्याची लोकनाट्याची सुरुवात करताना म्हणायचे प्रथम नमो आंबेडकरा MD PhD doctor. आणि अशा पद्धतीनं मातंग समाजामध्ये आता मोठ्या ताकदीनं बाबासाहेबावर PhD करणारी तरुण पिढी आता यायला लागलेली आहे. बौद्ध धर्मा इकडं लातूर, मराठवाडा, विदर्भात आणि मुंबई ह्या भागात सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मातंग समाज बौद्ध धर्माकडे प्रवेश करत आहे, डायरेक्ट बुद्धाकडे प्रवेश करत, बुद्धाच्या धर्मा म्हणजे स्वघरी परत करत आहे. मग बार्टीला पर्याय आरटी किंवा वेगळं आरक्षणाचं वर्गीकरण याच्या माध्यमातून, याच्यावर आपल्याला वेळ नाही, पण यातून हे मातंग समाजाने एक विचार करणं, दोन्ही समाजाने एक विचार करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळं हा समाज उशीर झालाय तुम्ही म्हणताय तसं, पण भविष्यामध्ये एक चित्र, आशावादी चित्र दिसेल आणि त्याची सुरुवात अनेक ठिकाणी केलेली आहे. पण ह्या टेंभुर्णीच्या या ऐतिहासिक ठिकाणी लवकरच, त्यासाठी तर मी आलो टेंभुर्णी त्याचं नियोजन करण्याकरता. आणि टेंभुर्णीच्या या ऐतिहासिक ठिकाणी बौद्ध आणि मातंग राज्यस्तरीय बंधुभा परिषदेचं नियोजन टेंभुर्णीमध्ये होत आहे. तुमच्या सर्वांच्या सहकार्याने ह्या ठिकाणी मी त्यावेळेला महारमांग परिषद बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली झाल्या, बाबासाहेबांनी घेतल्या. आता बाबासाहेब नाहीत, पण बाबासाहेबांचे नातू आहेत.
बरोबर.
आदरणीय वंचित बहुजन आघाडीचे नेते, बहुजन चळवळीचे नेते, आंबेडकर चळवळीचे नेते आदरणीय प्रकाश आंबेडकर आहेत. प्रकाश आंबेडकरांच्या त्या नातूच्या उपस्थितीत, नातूच्या साक्षीनं, व्यवस्थेनं अधिक छळलेले हे बौद्ध आणि मातंग जर एक झाले तर महाराष्ट्राच्या सत्तेची गाडी नाही मिळाली तर नाडी मात्र आमच्या हातात असल्याशिवाय राहणार नाही. ही आम्ही घेतो. लवकरच बाळासाहेब आंबेडकरांच्या उपस्थितीत टेंभुर्णीमध्ये आम्ही बौद्ध आणि मातंग बंधुभाव परिषदेचं आयोजन करू.
परभणी जिल्ह्यामध्ये घटना घडली 10 तारखेला. त्यामध्ये जे संविधानाची प्रतिकृती काचेमध्ये ठेवली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, तिथं काही समाजकंटकाने मारलं, त्यांना मातब्बर ठरवण्यात आलं. मग ही जी घटना घडली यामध्ये काल जर आपण आता मीडियावरती आपण पाहिलं तर सोमनाथ काय सूर्यवंशी हा 35 वर्षाचा युवक पोलीस कस्टडीमध्ये मेला गेला. आणि या ज्या घटना होत आहेत की महाराष्ट्रामध्ये किंवा कुठेही बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांची प्रतिमाचं विटंबना असेल, संविधानाचं विटंबना असेल, अवमान करत जात असतं, याकडे फक्त प्रामुख्याने जो आंबेडकरी जनता आहे तेच रस्त्यावर.